श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची सन 2023 ते 2024ची वार्षिक सर्वसाधारण सभा आज रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी वेणूनगर गुरसाळे येथील कारखाना कार्यस्थळावर पार पडली. या सभेत 30 सप्टेंबर 2023 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे, सन 2024 ते 2025 करता संचालक मंडळांना अंदाजपत्रकास मंजुरी देण्यासह अनेक महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आले. केंद्र सरकारच्या इथेनॉल धोरणानुसार कारखान्यावर 1 लाख लिटर प्रतिदिन क्षमतेची डिस्टलरी उभारण्याचा ठराव देखील यात समावेश आहे. 3500 दर देण्याबाबत कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील हे ठाम असल्याचं त्यांच्या बोलण्यातून दिसून येते. विरोधक जरी म्हणत असतील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय जाहीर केलाय, परंतु 3500 रुपयांचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी संचालक मंडळ व मी याचा पूर्ण अभ्यास करून 3500 रुपये दर शेतकऱ्यांना देणार असल्याचंही चेअरमन अभिजित पाटील यांनी ठणकावून सांगितलंय. आज पार पडलेल्या या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे chairman Abhijit Patil, vice chairman Premlata Ronge, ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर PB Ronge, कार्यकारी संचालक गायकवाड यांच्यासह कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
25 गाडीत हंगामासाठी 3500 रुपये जाहीर केल्याबद्दल अभिनंदन. परंतु 3500 रुपये दर हा कधीपासून का शेवटच्या महिन्यात असेल, तर मी आपल्याला या निमित्तानं नम्रपणे सांगतो की पहिल्या मस्टरपासनं 3500 रुपये त्या ठिकाणी भाव सगळ्याला असणार आहे. कुणी त्याच्यावरती कुठलीही शंका उपस्थित करू नये. संतोष पोरे यांनी टोळ्याचं नियोजन करा. ऊस तोडणीसाठी त्या ठिकाणी टोळ्या पैसे घेतायत, ट्रॅक्टरवाले त्या ठिकाणी जेवणाला पैसे एंट्री मागतायत. तर या निमित्ताने मी सभासदांना या आश्वस्त करतो की अशा जर पद्धतीनं त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपल्याला दोन्ही हंगामात माहिती आहे, पहिला हंगाम त्या ठिकाणी आपल्याला थोडा वेळ गेला, परंतु गेल्या हंगामात आपल्याकडं एक्सेस यंत्रणा आपण झाली आणि मग आपण 5 कारखान्याला आपलं 10,81,000 गाळून दुसऱ्याला 2 लाख टन ऊस दिला आणि त्याचं बिल देखील आपल्याप्रमाणे शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिलं. आज या हंगामात आपण 600 वाहनं त्या ठिकाणी करार केलेत, पैसे दिलेत. आज मिनी गाड्याला 280 वाहनाला पैसे दिलेत, बैलगाड्या आपण 300 केल्यात. त्यामुळं गेल्या हंगामात जो त्रास झालाय तो हंगामातला त्रास जरा कमी होईल. परंतु आज एखादा ड्रायव्हर जर जेवायला मागत असेल, एंट्री मागत असेल, तर आपण शेतकऱ्याची पोर आहे, आज मोकळ्या हाताने त्याला जीव घातलं तर भरल्या पोटाने गेला तर त्या ठिकाणी 2 मोळ्या पाडायचा नाही, असा देखील आपल्याला थोडा विचार त्या ठिकाणी करावा लागणार आहे.
जर टोळीवाले पैसे घेत असतील तर मी या निमित्तानं आपण त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं त्याला आपण स्वतःला थोडं आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. कारण काय झालंय की त्या ठिकाणी तात्यांनी म्हणायचं 2000 रुपये देतो माझ्यात आज चल, लगेच बहिण म्हणायचं नाही नाही माझा आज तोडावं लागतं 2500 देतो. परत त्या ठिकाणी लगेच अण्णांनी म्हणायचं की नाही नाही मी 4000 देतो. तर आपणच थोडं आता ती बंद करावं लागणार आहे. टोळीला जो प्रोग्राम दिलाय त्या प्रोग्राम नुसारच तोडायला लावलं आणि आपण जर थोडं त्या ठिकाणी कमी जास्त केलं नाही तर त्या ठिकाणी हा देखील प्रकार बंद होईल. आज आपल्याला या टोळ्या जास्त असल्यामुळं आता नियोजन झाले. गेल्या 2 वर्षात नोंदी नव्हत्या, आता नोंदी ॲक्युरेटला आलोय आपण. 80% त्या ठिकाणी आता नोंदी करेक्ट व्हायला लागल्यात. आता पुढच्या काळामध्ये 100% जाण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे हे प्रश्न कमी जास्त प्रमाणात कमी होतील. आज जसा तो प्रश्न आहे तसाच तुकाराम धोंडीबा नाईक नवरेंचा प्रश्न होता की संस्थेच्या धोरणानुसार नोंदीप्रमाणे तोड मिळावी. पुढच्या काळात आता प्रोग्राम नीट झाल्यामुळं नोंदीचा प्रोग्राम होईल. चिडबाय वर्षाचा मनमानी कारभार आहे तर थोडं त्या ठिकाणी आपणच त्याला पहिल्या लोकांनी लय मोकळीक दिल्यामुळे आता नीट वळणावर यायला थोडा वेळ लागतोय, परंतु थोड्याच दिवसात आपण त्या ठिकाणी वळणावर आणू आणि त्या ठिकाणी जो काही ढवळाढवळ आहे ही कमी करून त्या ठिकाणी जसं असेल त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी प्रोग्रामनुसार ऊस तोडण्याचं आम्ही काम करू. सेवानिवृत्त 1669 कर्मचाऱ्यांनी एक संयुक्त निवेदन दिलंय. त्या सर्व कर्मचाऱ्यांची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत त्यांना आज जुन्या काळातलं ते बिल राहिलेला त्यांचं रिटेन्शन, त्यांच्या रजेच्या पगार, रिटेन्शन अलाउन्स, बऱ्याच काही गोष्टी राहिल्यात, तर त्याच्यावरती त्यांचा आता हिशोब केलाय आणि त्या ठिकाणी आपल्याला जे पैसे आले होते त्या पैशाला थोडी अडचण आल्यामुळं त्यांचे पैसे द्यायला तरी आपण एक टप्पा त्या ठिकाणी देण्याचं काम केलंय आणि थकीत त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळं त्यांचा देखील प्रश्न आपण येत्या काळामध्ये मार्गी लावूया आणि ज्याचे अर्ज येत आहेत त्यांना आपण द्यायला सुरू केलंय. जर आज बऱ्याच जणांनी 2-4 दिवसात माझ्याकडनं सह्या नेल्यात आणि त्यांना टप्प्याटप्प्यानं आपण त्या ठिकाणी जुनी देणी आहेत ही देणी द्यायचं काम चालू आहे. 2018चं 20चं सगळ्याचं थोडं थोडं देत असताना मला जर पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी 3500 आणि 3000ची रेस खेळायची आहे तर आपण सगळ्यांनी थोडं समजून घेऊन की या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करतोय आणि हे करायसाठी आपल्याला थोडा वेळ मिळाला पाहिजे. आम्ही सगळ्याच द्यायला बांधील आहे, परंतु टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी देतोय. काही बँका त्या ठिकाणी संपवत आणल्यात, त्यातलाच हा भाग आहे. तरी सर्व रिटायर कर्मचाऱ्यांना या निमित्तानं मी सांगतो की नक्की पुढच्या काळात हा प्रश्न मार्गी लागेल. रमेश कुंडलिक रणदिवे, राहणार गुरसाळे, ऊस वाहतूक करणारा रस्ता, शेतरस्ते खूप हे झालेत, कारखान्यामार्फत त्या ठिकाणी आपण दुरुस्ती करून द्यावी. 2 महिने थांबा, आमदार झाल्यावर सगळेच करतो रस्ते.
पुढचा प्रश्न युवराज विलास पाटील. जर ऑक्टोबरला ऊस तोडला आणि 15 नोव्हेंबरला तोडला तर कवळा येणार का नाही? 15 नोव्हेंबरला पक्व होणार का नाही? 1% तर रिकव्हरी वाढेल का नाही? झाले 360, 3000 दिलं, 360 झालं, आता 140 मला गोळा करता येत नाही. तर ही काय सांगते ती तीच कळत. सगळं भागवून बराबरी सुटलं. मग आता मला विचारते ती कसा देतो, आई काय सांगितलंय कसा देतो. आता मला म्हणते ती 3000 दिला का नाही? पहिल्या वर्षी निवडणूक लढलो त्यावेळेस सांगितलं होतं की मागची थकीत बिल 40 कोटी देतो, दिली का नाही? मुळी टाकायच्या आत दिली. त्या ठिकाणी 3.5 अहो द्यायचं सांगा ना. माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण 3.5 म्हणल्यावर ही म्हणती ती 4000, 5000, 8000 काय म्हणलीच नाही ती. ही काय म्हणली 1 रुपया. बरं माझं म्हणणं तुम्ही एक ना, आमचं 2 रुपये तुमच्यापेक्षा जास्त. रेसच खेळायची आहे ना. आपली भूमिका 2 रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. साधं गणित आहे बा. गेल्या वर्षी त्यांनी दिला 2800, आता द्यायला लागतील 3500. किती झालं? 700. कारखाना जेव्हा तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं त्यावेळेस होता भाव 2200, बरोबर आहे का? 2100 2200. आता झालं 3500. किती फरक पडला? 1300चा. जिल्ह्यात आपल्या गाळप होते 200 लाख टन, 200 लाखाला 1300 न 2600 कोटी रुपये झालं. कुणाला आलो? का झालं? तर शेतकऱ्याचा पोरगा तुम्ही त्या ठिकाणी निवडून दिला आणि त्या ठिकाणी आज कोण जिंकला असेल तर माझा विठ्ठलचा सभासद जिंकला आणि आज विठ्ठलच्या सभासदाला हे यश मी अर्पण करतो. उद्याच्या काळात देखील ह्या विठ्ठल कारखान्याची स्पर्धा त्या ठिकाणी सुरू आहे. आज वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपल्याला देखील माहिती आहे की आता आपल्या कारखान्याचं त्या ठिकाणी काही जणांनी मला प्रश्न विचारले की आपण त्या ठिकाणी सगळं सांगताय, मग कर्ज कसं घेतलं, मधी कसं कसं झालं, त्याच्यावर पण मला
अडचणीतून बाहेर पडलेला विठ्ठल नव्याने काट टाकून गेल्या वर्षी 10,81,000 इतकं गाळप केलं होतं. यावर्षी आणखी पुढे जाणार आहे. काय आज तुम्ही सभासदांना काय अपेक्षा व्यक्त केल्या या वर्षीच्या गाळपाबाबत?
या गेल्या हंगामामध्ये आपण सभासदांना बोललो होतो की त्या ठिकाणी 10 लाख गाळप करू आणि 10,81,000चं गाळप त्या ठिकाणी केलं. गेल्या हंगामामध्ये आपण माननीय देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन करून बायो CNGचा प्रकल्प सुरू करण्याची भूमिका केली होती. तर या हंगामात आम्ही तो बायो CNGचा प्रकल्प पूर्णत्वास नेतो आहे आणि आता पंपाचं देती त्या ठिकाणी परवानगी मिळाली आहे. येत्या 2 महिन्यात आम्ही पंप टाकतो आहे आणि डिसेंबरमध्ये कारखाना नोव्हेंबरमध्ये सुरू होतो आहे 15 आणि डिसेंबरमध्ये तो देखील कार्यान्वित करून हा बायो CNG प्रकल्प जो हाती घेतला होता तो टाकतोय. गेल्या हंगामात जर आपण बघितलं तर 2 हंगामापूर्वी कारखाना बंद होता, मागची थकीत बिलं द्यायची होती आणि मग कारखान्याची 2,500ची दराची स्पर्धा 3,000वर नेत आज त्या ठिकाणी बाय प्रोडक्ट देखील आम्ही सुरू करतोय आणि या हंगामात तो 8,000चा गाळपाचं 14,000पर्यंत गाळप त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेनं वापरून त्या ठिकाणी पुढच्या हंगामात 20 लाख गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे. या हंगामात आम्ही 15 नोव्हेंबरपर्यंत त्या ठिकाणी काम अंतिम टप्प्यात आणू आणि डिसेंबरमध्ये राहिलेलं काम आणि 14 जानेवारीला पूर्ण काम करून 14 जानेवारी 15 जानेवारीला त्या ठिकाणी 14,000 गाळप हंगाम सुरू होईल असं नियोजन केल्यामुळं पुढच्या काळामध्ये विठ्ठल कारखान्याची अडचणीतला काळ त्या ठिकाणी कात टाकल्यापासून या पुढच्या काळामध्ये खूप चांगला उज्ज्वल करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
मिल रोलर पूजन वेळी तुम्ही बोलताना 3500 रुपये दराची घोषणा केली होती. त्यानंतर आज त्याही पुढे एक पाऊल जाऊन अशी घोषणा केली की पहिल्या मस्टरपासून 3500 रुपये दर देण्यात येईल. सभासद शेतकऱ्यांना मोठी उत्सुकता होती की हा दर नेमका कुठल्या टप्प्यातून मिळणार आहे, गळीत हंगामाच्या शेवटाला मिळणार आहे की सुरुवातीपासून मिळणार आहे. तर आज आपण पहिल्या मस्टरपासून हा दर दिला जाईल असं सांगितलं, काय सांगाल?
आपण आलेल्या या हंगामात, गेल्या हंगामात आपण टप्पे केले होते, परंतु या हंगामात येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी 3500 रुपये भाव देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली आहे. आणि काही कारखान्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी हे देऊ शकणार नाहीत, तर ते कसे देऊ शकणार नाहीत ह्याच्याबद्दल वल्गना करताय. तर मी आत्ता सभेत देखील मी तेच सांगितलं की गेल्या हंगामात 20 ऑक्टोबरला कारखाना सुरू झाला होता, या हंगामात तो 15 नोव्हेंबरला चालू होतो आहे, म्हणजे एक महिना त्या ठिकाणी उशिरा चालू होतो आहे. आणि मग दिवाळीनंतर कारखाना चालू झाल्यामुळं थंडी मिळते, ऊसाची वाढ होती आणि त्या ठिकाणी शुक्रोजचं प्रमाण वाढतं आणि साखरेमध्ये 1% रिकव्हरी वाढते. आता 1% रिकव्हरी वाढली की 360 रुपये वाढले, मग 3,000 दिले 360 दिले की 140 रुपये देणं काय अवघड नाही, परंतु 3500 रुपये कसे देणार ह्याच्यावर हे प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. परंतु त्यांनी जे 1 रुपये जास्तची भूमिका घेतली, आम्ही म्हणलो 2 रुपये जास्त देऊ. आमची भूमिका स्पष्ट आणि क्लिअर आहे की शेतकऱ्याला 2 रुपये जास्त मिळाले पाहिजे. आमची भूमिका या आहे, आज शेतकऱ्याला जास्तीत जास्त लोकांना ह्या गोष्टीचा फायदा होईल आणि मी त्या गोष्टीवरती ठाम आहे, शेतकऱ्याला 2 रुपये जास्त देण्यावर.
आज या सर्वसाधारण
पहिल्या गाळप हंगामात तुम्ही 2500 रुपये दिलं, दुसऱ्या गाळप हंगामात तुम्ही 3000 दिलं.
यंदा 3500 देत आहे. पुढच्या हंगामात हाच दर राहील का, की ही निवडणुकीसाठी केलेलं तुम्ही घोषणा आहे?
आज तुम्ही पहिल्या हंगामात मी 2500 रुपयाची भूमिका घेतली, त्यावेळेची परिस्थिती बघून तो निर्णय घेतला. 3000 रुपयाचा निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळेची परिस्थिती बघून तो निर्णय घेतला. ह्या हंगामात मला या हंगामात 1% रिकव्हरी वाढेल हा विश्वास आहे आणि गाळप हंगाम पाऊस जास्त झाल्यामुळं चांगला चालेल, कारखान्याचं गाळप होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला देखील या हंगामात मागच्या निवडणुकीचा काळ होता, निवडणुकीमुळं निर्यातबंदी होती, MSP वाढवलेली नव्हती, निर्यातबंदी होईल, त्या ठिकाणी उठेल, साखर निर्यात होईल अशी एक अपेक्षा आहे. त्याचबरोबर इथेनॉल आणि ज्यूस टू इथेनॉलला बंदी आणली होती, ती उठली, त्यामुळं 50 लाख टन साखर आता तिकडं डायव्हर्ट होणार आहे. त्यामुळे ॲटोमॅटिकली जे 3600 रुपये साखरेचा भाव आहे तो 3800 रुपयावर जाण्याची शक्यता आहे आणि तो जाईल, तो जाण्याबरोबर 1% रिकव्हरी वाढेल आणि हा मेळ घालून आपण 3500 रुपये देऊ. पुढच्या हंगामात जो आपण प्रश्न विचारला, पुढच्या हंगामात पाऊस आता यंदा जास्त आहे, ऊस गाळप होतोय, आपल्याला निर्यात कधी उठवली जाती, पुढच्या हंगामाचं परिस्थिती बघून त्यावेळेची त्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी स्पर्धा टिकवण्याचं काम आम्ही करू.
कोट्यवधी रुपयाचं कर्ज विठ्ठल कारखान्यावर आहे. यापूर्वीच्या संचालक मंडळाने केलं, आता तुम्ही 350 कोटीचं कर्ज घेताय. असं असताना तुम्ही 3500 दर देताय. इतर कारखाने तुमच्या तोडीला दर देत नाहीत, काय कारण?
त्याचं मूळ काय आहे, मी निवडून यायच्या आधीच्या जे कर्ज आहे ते आता आम्ही बऱ्यापैकी सेटल करत आणले, ते उद्या काळात सेटल होईल आणि त्याचबरोबर नवीन कर्ज जे मिळाले ते सेटल करतो आम्ही. आणि त्याचबरोबर काही कर्ज आता आम्हाला मिळालं आहे 219 कोटी आणि काय अजून मिळायचं राहिले, त्यामुळं ते सगळं मिळालेलं नाही. जे मिळाले त्यातून कारखान्याची जी अर्धवट कामं होती ती करून 14,000 गाळप होईल, इथेनॉल 100 KLPD होईल आणि हे सगळं होत असताना कारखाना चांगल्या गाळपानं चालू झाल्यावर आपण ही मागची देणी देत असताना कारखान्याचं काटेकोर नियोजन करून त्यातला रुपया घरी नाही न्यायचा हे ठरवल्यामुळं आम्हाला ऊस दर द्यायला परवडतो. आता बाकीच्याला का परवडत नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांचं कुठं धोरण चुकतंय त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
NCDC कडून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला 347 कोटी रुपये मंजूर झाली. ही रक्कम मंजूर झाल्यानंतर प्रत्यक्षात हातात पडताना अनेक कायदेशीर अडथळे आणले गेले. कोर्टामध्ये त्याच्यावर याचिका दाखल झाल्या. घोडगंगा साखर कारखान्याच्या काही लोकांनी तिथे याचिका दाखल केली. आत्ता आपण भाषणात उल्लेख केला की काही या मतदारसंघातल्या प्रतिस्पर्ध्यांचं त्यांना प्रोत्साहन आहे असं तुम्हाला वाटतं?
कोर्टामध्ये 3 केसेस दाखल झाल्या, त्यामध्ये एक घोडगंगा कारखाना, एक सिद्धेश्वर सोलापूरचा आणि एक राजगड. राजगडचे जे हे आहेत ते आपल्याला माहिती आहे कुणाचे जावई आहेत आणि या सगळ्यांचं टार्गेट आम्हाला होतं.
की आमचे पैसे रोखावे आणि त्याप्रमाणे कोर्टापुढं मांडलं आणि रोखले गेले. आम्हाला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. हे विठ्ठल कारखान्याला वैयक्तिक बॅलन्स शीटनुसार कर्ज मिळाले, त्याला सरकारनं हमी दिली 347ला आणि मग त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कारखान्याला का मिळालं नाही, तुमची राजकीय धोरणं काय चुकली, त्याचा आम्हाला बळी देऊन आमच्यावर कोर्टामार्फत जे भूमिका घेतली ही खऱ्या अर्थानं खेदाची आहे. तुम्ही त्यांना सरकारला 10 वेळा मागा, पण आम्हाला देऊ नका ही म्हणणं कितपत योग्य आहे आणि त्यामुळं आमचं कर्ज अडलं आहे. आज आम्ही कोर्टात त्या ठिकाणी बाजू मांडतोय. आता काल 19 तारीख होती, चाललं नाही, 3 ऑक्टोबरला तारीख आहे. आम्हाला खात्री आहे की न्यायदेवता आम्हाला न्याय देईल आणि ह्यातून आम्हाला मुक्त करून राहिलेले पैसे मिळतील आणि शेतकऱ्याला त्यातून चांगला फायदा होईल.
आता या ठिकाणी बोलताना आपण आपल्या कार्यक्षेत्रालगतची सभासद वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सगळ्यांना की बाबा घेणारा देणारा बँक सगळ्याला की याचं म्हणणं खुलासा करा आणि याचे पैसे कधी देणार काय देणार ते सांगा. आज वसूल झाला पाहिजे, व्याजासकट झाला पाहिजे आणि शेतकऱ्याला त्यातनं जो आज हे आहे तो निघाला पाहिजे. ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. आम्ही त्या टीका टिप्पणीपेक्षा कारखान्याची आर्थिक परिस्थिती अडचणीची आहे. उलटं त्या लोकांनी म्हणायला पाहिजे होतं, तुमचा कारखाना अडचणीत आहे, आम्ही तुमच्या मतदारसंघात 15 वर्ष उभारलोय, 3 वेळा मतं घेतली ती, ही तुमचं 20 कोटी धरा, असं मोठेपणा दाखवतील असं वाटलं, पण तसं काय मोठेपणा दिसत नाही. म्हणून आम्हाला कोर्टाची न्यायालयाची दारे ठोठावं लागतात.
माढा कारखान्याचे बबनदादा शिंदेची काही लोक जाऊन बीडमध्ये तुमच्या कारखान्याच्या संदर्भात काही लोकांच्या प्रतिक्रिया खोट्या घेऊन आलेत. काल त्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली सगळीकडे. काय ह्याच्यावर कसं बघताय तुम्ही?
नाही, मला काल फोन आले त्या भागातनं, तिकडं आपला धाराशिव कारखाना, बीडचा कारखाना आहे, तर काही लोक येत आहेत, फोन बोलतायत, फोनवर रेकॉर्डिंग करतायत आणि सांगतायत काहीतरी असं असं, आणि त्या लोकांचा ऊस गेला नाही किंवा काही लोकांना बळच म्हणतायत तुम्ही असं बोला तसं बोला, ह्या कारखान्यात नाही, अभिजित पाटलाचंच बोला. हे अशा पद्धतीचं तिथल्या शेतकऱ्याने मला सांगितलं. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की कारखाना कारखाना आहे. विठ्ठल कारखान्याच्या बाबतीमध्ये आम्ही जे इथं मापदंड लावलेत इथं तुम्ही उत्तर दिली पाहिजे. तिकडचे कारखाने वैयक्तिक आहेत, तिथं 1 लाख गाळप केलं त्याचा फायदा अभिजित पाटलाला होतोय, पण 1 लाख जर इथं गाळप केलं तर तो सभासदाला होतोय. त्यामुळं आपण ह्याच्यावरती बोलावं, आपण नको त्या गोष्टीत, आणि आपण स्तर उंचावलेला आहे. आपण खूप जुने नेते, जाणते नेते आहात, महाराष्ट्रात नामलौकिक नेते आहात. तुमचे चिरंजीव जर अशा पद्धतीनं कुठं करत असतील तर आपण त्यांना रोखावं. आपल्या राजकारणाचा, समाजकारणाचा वैचारिक हा पातळी कुठेही खाली जाऊ नये. आपली निवडणूक ही विधानसभेची निवडणूक आहे. विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत आम्ही विठ्ठल कारखान्याचं बोललो, विधानसभेच्या निवडणुकीत विधानसभा बोलली पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीत साखर कारखान्यावर बोलण्यापेक्षा आपण निधी किती आणला, गेल्या 15 वर्षात काम काय झालं आणि माझ्या काही गोष्टी काढण्यापेक्षा आज आपण आमदार आहात, आपण त्या बाबतीतले खुलासे द्यावे. आपण काय करणार आहात, विजन काय आहे, कारखान्यावर बोलावं नेण्यापेक्षा आपण तुमच्या ह्याच्यावर बोलावं. ऊस नेणं, कारखाना आणणं करणं ही कारखान्याच्या चेअरमनचं काम आहे, हे आम्ही पण करतो, तुम्ही पण करताय.
आज विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना अशा कुठल्याही बाबतीत निर्णय काही करू नये. आपण योग्य पद्धतीनं, लोकशाही मार्गाने, सनदशील मार्गाने, सत्सद विवेकबुद्धीनं, सुसंस्कृतपणे निवडणुकीला सामोरे जावं. अशा कुठलाही रडीचा डाव खेळू नये. बदनामी केल्यानं कोणाही बदनामी होत नसती. त्याचं एक वाक्य आहे बघा, जिसका नाम होता है उसका ही बदनाम होता है. नाम है इसलिए तो बदनाम करने में आप लगे हो, कुछ नहीं होता.
माढ्यात तुम्ही सक्रिय झालेला आहात. काय माढ्याचा एकंदरीत बॅकलॉग काय आहे 30 वर्षाचा? काय तुम्ही लोकांच्या समस्या काय वाटतात?
आता मी माढ्यामध्ये गेल्यानंतर मला जे जाणवतं तिथं प्रामुख्यानं तिथं लोकं गेल्यावर पहिली एक गोष्ट सांगतात की आम्हाला ऊस न्यायला पाहिजे आणि त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न. ऊस तर आपण नेतोय, ऊसाया बाबतीत आम्ही त्यांना पण आश्वस्त करतोय, ऊसाया बाबतीत काय भिवू नका, ऊसाची काही काळजी नाही. परंतु तिथं मुख्य प्रश्न जो आहे तर तो त्या ठिकाणी पाण्याच्या बाबतीमध्ये लोकांना जी चिंता आहे ती देखील आम्ही त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं त्यांना निरसन केलं. परंतु फिरत असताना आम्हाला या 30 वर्षामध्ये ह्या दोन प्रश्नाच्या बाहेरच लोक येऊ दिलं नाही असं मला वाटतं. तिथं कोणत्याही गावाला तुम्ही जावा, रस्त्याची दैना अवस्था आहे. आज मुख्य गावाला जोडणारे रस्ते आज आपण बघा, एका त्या ठिकाणी पूल बांधलेला असतो तर वडा आहे, तर वड्याला पूल बांधताना आपण काय करतो, थोडा असा बांधतो का तर पाणी खालनं जावं, तर इथं वडे असे बांधलेत, मग इकडं रस्ता वर, इकडं रस्ता असा बांधलाय का, तर ते कॉन्ट्रॅक्टरनं त्याची उंची कमी केल्यामुळे पैसे खाल्लेत आणि त्याच्यावरनं पाणी जाते आणि त्याच्यावर टीका करतात. तर आज नदीचा पूल असा बांधण्यापेक्षा जर असा बांधला असता तर ह्या गोष्टी झाल्या नसत्या. हे तांत्रिक गोष्टी आहेत. आज तिथं शिक्षणाची कोणतीही सोय नाही, आज तिथं कोणतंही कॉलेज त्या ठिकाणी नाही. आज खाजगी कॉलेज काढून आज त्या ठिकाणी चुकीच्या बाबतीत त्या ठिकाणी शाळेच्या, आज तिथं MIDC सारखा मोठा प्रकल्प माढ्यात होऊ शकतो, आज मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. आज त्या ठिकाणी कोणत्याही बाबतीत आज विकास काम म्हणून आज त्या ठिकाणी झालेलं दिसत नाही, ठळक काम काही नाही. आज त्या ठिकाणी आरोग्याची सेवा तर अशी परिस्थिती आहे, तिथे MRI centre नाही, CT scan नाही, आज एखाद्याला अटॅक आला तर त्या ठिकाणी कार्डिओक नाही, तिथं आज डायलिसिसची सोय नाही, आरोग्याचा बोजारा उठलेला आहे. आज तिथं सामान्य लोकांना नवीन काय बघायला मिळत नाही. आज माढ्यातल्या एखाद्या पोराचं जर नवीन लग्न झालं आणि त्याला जर बायकोला फिरवायला न्यायचं म्हटलं तर बागसुद्धा नाही, जशी पंढरपुरात नाही तशीच त्या ठिकाणी. त्यामुळे ह्या मुख्य प्रश्नावरती आज विकासाच्या बोललं जात नाही आणि चुकीच्या प्रश्नावरती कुठंतरी डायव्हर्जन केलं जातं. मुख्य प्रश्नावरती बोललं पाहिजे. आज शेजारीच असणारे त्यांचेच नेते एका पक्षाचे भरणे मामा 5,500 कोटी निधी आणला म्हणून बोलतात, इकडं यशवंत माने म्हणतात 3700 कोटी निधी आणला, शहाजी बापू म्हणतात 5400 कोटी निधी आणला. ह्या आमदारांनी किती आणला सांगावं?
आणि हा निधी कुठं खर्चला आणि मग त्यात किती टक्केवारी वाटली ह्याच्यावर पण बोललं पाहिजे. आता भविष्य काळामध्ये आपण नेमकं काय आणलं आणि काय केलं ह्याच्यावर बोलण्याची गरज आहे.
धनराज शिंदेनी काल टीका केली की 30 वर्षात फक्त 15 गावाला, 13 किंवा 15 गावाला पाणी द्यायचं काम केलंय आणि गाव महाराष्ट्रभर ते सांगतात की आम्ही पाणी आणलंय. कसं बघताय यार?
नाही, मुळात काय आहे, धनराजदादा अभ्यासू नेतृत्व आहेत, त्यांनी आता कशा अभ्यासातनं बोललेत ते त्यांनाच माहिती.
ऊसाचं राजकारण केवळ केलंय बबनदादांनी आतापर्यंत आणि त्यांचे पुत्र तेच करतायत, अशी एक टीका काल त्यांनी केली.
हां, ते आता मला जिथं जिथं जाईल तिथं ऊसाच्या बाबतीतच विचारलं जातं, बोललं जातं. नक्कीच आहे की माढा तालुक्यात मी ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस अशी दहशत आहे की तर तिथं कारखान्याचा चिडबा आला आणि फोटो काढल म्हणून माणसं कडकडून उठून जाते ती. म्हणजे आपण भारतात राहतोय पाकिस्तानात राहतोय असा प्रश्न पडतो. म्हणजे आज देखील ऊस जाणार नाही ह्या दहशतीखाली तिथं दाबलेले आहेत, ते म्हणतायत ते बरोबर आहे. परंतु ऊसाच्या बाबतीमध्ये आता भिण्याची काही कारण नाही, स्पर्धा लागलेली आहे आणि ऊस ही जाईल, सगळ्याचा प्रश्न मार्गी लागेल. परंतु ह्या ऊसाच्या राजकारणामुळं आज त्या ठिकाणी पूर्वीच्या निवडणुकीत जे कोण प्रतिस्पर्धी उमेदवार असायचे त्यांना यश मिळत नव्हतं, परंतु योगायोगानं विठ्ठलच्या सभासदांनी त्या ठिकाणी निवडून दिल्यामुळं मी पण विठ्ठलचा चेअरमन आहे, आता समोरचे चेअरमन आहेत, त्यामुळं ऊस आणि ह्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावू शकतो, दहशत कमी करू शकतो. त्यामुळं उद्याच्या ह्याच्यात मला जास्त संधी आहे.
माढ्याच्या जे शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना तुम्ही कशा पद्धतीचं आश्वासन देताय, आश्वासक करताय ऊसाबद्दल?
ऊसाच्या बाबतीमध्ये आम्ही गेल्या वर्षी देखील तिथल्या भागातला ऊस आणला, काही ऊस आपण 6 कारखान्याला बाहेरच्या दिला, ऊस बिल आपण दिलं. उद्याच्या काळात पण त्यांचा सगळ्याचा ऊस त्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा लागले, ते निर्णय घेतले. उद्याच्या काळात पण परिस्थितीनुसार निर्णय घेतले जातील.
आज पवार साहेब ऑफिसमध्ये आहेत, पण जाणार
नाही, तिथलं काय मला निमंत्रण नसल्यामुळं मी जाण्याचा विषय नाही, निमंत्रण असतं तर गेलो असतो.
आज पंढरपुरात मराठा विकास महामंडळ आहे, त्याच्या महाराष्ट्रातील पहिल्या उपकेंद्राचं उद्घाटन होतं. काय सांगाल यावर?
नक्की मराठा समाजासाठी होत असलेल्या योजनांचा स्वागत आहे. जास्तीत जास्त त्या माध्यमातून समाजातल्या तरुण सामान्य पोरांना त्या ठिकाणी उभा राहण्याचं काम व्हावं आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहे. त्यातला एक समाजाचा घटक म्हणून मी नक्की या सगळ्या.